सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज घेत आहे बघा श्री स्वामी समर्थांचा हितोपदेश, लोभाऐवजी धर्माने वागा. स्वामी म्हणतात लोभाऐवजी धर्माने वागा. तर गोष्ट आहे एक सारण आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला समजून जाईल अर्थ. त्यातलं पहिली गोष्ट आहे की लोभी पुजाऱ्याने स्वामी समर्थांना पुण्य स्नान करण्यासाठी धन मागितल्याने त्यांनी निघून जाणे. तर नक्की काय झालं बघू आपण तिथे. सेतुबंद रामेश्वराला पाप विनाश विनाशक तीर्थकुंडे आहेत. तेथील एक पुजारी अतिशय धनलोभी होता. द्रव्यविना स्नान न घडे असे त्या तीर्थावर येणाऱ्या प्रत्येकाला सांगत होता. एकदा अक्कलकोटी निवासी श्री स्वामी समर्थ तेथे आले असता पुजाऱ्याने त्यांनाही सांगितले. श्री स्वामी समर्थ म्हणा लागले, आम्ही निर्धन संन्यासी दिगंबर, कुठून द्यावा तुम्हासी कर, व्यर्थ किटकिट करू नका. त्यावर पुजारी म्हणा म्हणायला लागले, धनाविना कोरडे ब्रह्मज्ञान विद्वत्ता सर्व निर्धर. त्यांच्या म्हणण्याचा अर्थ होता ज्याच्याजवळ धन त्यालाच पुण्यस्नान घडेल. हे ऐकून श्री स्वामी समर्थ तात्काळ तिथून निघून गेले. तर त्यात दुसरं नंतर काय झालं, अचानक तीर्थकुंडात किडे पडणे आणि पुण्यस्नानाविना पुजाऱ्याचे उत्पन्न बुडणे. तर त्याच्यानंतर काय झालं, स्वामी गेल्यावर अचानक त्या तीर्थकुंडात पुष्कळ किडे पडले आणि पाण्याला दुर्गंधी येऊ लागली. या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तिथे स्नान करू शकत नसे, म्हणजे घाण झाल्यानंतर कोणी स्नान करणार आहे, है ना. त्यामुळे त्या पुजाऱ्याच्या तीर्थकुंडातील पुण्य स्नानापासून मिळणारे उत्पन्न पूर्ण बुडाले. पुजाऱ्याने अनेक उपाय योजले पण सर्व काही व्यर्थ ठरले. नंतर पुजारी शंकराचार्यांना शरण जाणे, म्हणजे पुजारी नंतर काय केले, शंकराचार्यांना शरण गेले आणि त्यांनी कठोर शब्दात पुजाऱ्याला त्याची चूक सांगून उपायही सांगणे, म्हणजे तिथून त्यांनी त्यांची चूक सांगितली आणि उपायही सांगितले. तर नक्की काय त्याचा बोध आहे, कंटाळून हा पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्याकडे गेला आणि त्यांना घडलेले सर्व वृत्तांत सांगितला. आचार्यांनी योग समाधी लावली आणि त्यांना खरा प्रकाश समजला. आचार्य पुजाऱ्याला म्हणाले, श्री स्वामी समर्थ हे कलियुगातील साक्षात परमेश्वरच आहेत. त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली. धनलोभे पूजिता देव त्रिकाल, धनार्थ लोकांचा करीला करिता छळ, ब्रह्मकुळी जन्मोनी कृत्य अमंगल, आचरिता कैसे दुर्मती. आजपासून धनलोभ सोडून लोकांचा छळ करणे बंद करा आणि उपदेश केला, सर्व भक्तांचे आदरातिथ्य करावे, मृदुवचने संतोष व्हावे, सद् सद्मार्गानेच धन अन यश मिळेल. बघा म्हणजे या ह्याच्यात तिसऱ्या ओळीमध्ये सांगितलेले आहे पुजारी शंकराचार्याने पुजाऱ्यांना की हे असं असं झालेलं आहे आणि स्वामी समर्थ हे आपले कलियुगातील साक्षात परमेश्वरच आहेत, तर त्यांना तुम्ही असे कठोर शब्द तुम्ही सांगितलेले, त्याच्यामुळे हे असं सगळं काही घडलेलं आहे. तर तुम्ही धन कमवा, पण तुमच्या कष्टाने कमवा, मृदू वाचनेने कमवा आणि तेव्हा यश मिळेल. तर चौथा भाग आहे पुजाऱ्यांनी स्वामी समर्थांना शरण जाणे आणि स्वामींनी त्यांच्यावर कृपा करणे. नंतर पुजाऱ्यांना हे सगळं कळल्यानंतर त्यांनी स्वामी समर्थांना शरण, नक्की काय आहे बोधत बघू. नंतर या पुजाऱ्याने श्री स्वामी समर्थांच्या चरणावर लोटांगण घातले आणि क्षमा याचना केली. श्री स्वामी म्हणायला लागले, शंकराचार्यांच्या बोधामृताप्रमाणे वागाल तरच इहलोकी कल्याण होईल. भाव तसे फळ, जशी भावना तसा देव. स्वामींनी पुजाऱ्यांच्या मस्तकावर कृपा वरदहस्त ठेवला. त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले. बघा, पुजाऱ्यांनी वर्तन पालटले. सचोटीने वागणे चालू केल्याने त्यांचा पुनश्च धनलाभ होऊ लागला. तर याच्यातून आपण काय बोध घेऊ शकतो? लोभ सोडा आणि धर्माने वागा, हा संदेश आपल्याला इथे स्वामी समर्थांनी दिलेला आहेत. श्री स्वामी समर्थांनी या पापविनाशी तीर्थकुंडाच्या पुजाऱ्याला केलेल्या बोधामृताच्या माध्यमातून सर्व क्षेत्रातील पुजारी आणि सेवेकरी मंडळींना लोभाऐवजी धर्माने वागा हा बहुमोलाचा हितोपदेश केला आहे. ओ.